शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं सांगली कोल्हापूर महामार्गावर खोत पेट्रोल पंपाजवळील हॉटेल समृद्धीसमोर जुन्या वादातून उदगाव इथल्या विपुल प्रमोद चौगुले वयवर्ष वीस याचा चाकून वार करून निर्घृण खून करण्यात आलाय, अशी माहिती प्रमोद धनपाल चौगुले यांनी फिर्यादीत म्हटलंय. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खून प्रकरणी अनिकेत मोरे, नागेश जाधव, उदगाव इथल्या बेघर वसाहतीतील दोन संशयित यांना जयसिंगपूर पोलिसांनी सांगलीतून अटक केली आहे. त्यांच्याकडून खुन्यात वापरलेला चाकू जप्त करण्यात आलाय. या घटनेनं उदगाव परिसरात पुन्हा खळबळ उडाली आहे. घटनास्थळी डीवायएसपी डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी कर्मचाऱ्यांसह पाहणी करून पंचनामा केलाय. खून झाल्यानंतर चौगुले याला उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं, तर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं असून उदगाव हे क्राईम हब बनत आहे. याला पोलिसांनी वेळीच गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं.